बॉसमुळं आणि कंपनीतील वर्क कल्चरमुळं तरुणी नैराश्यात जाण्याच्या मार्गावर होती. म्हणूनच नोकरी सोडताना तिनं अशी काही कृती केली की हे पाहून तुम्हीही अवाक व्हाल. याआधीही तुम्ही अनेक राजीनामे पाहिले असतील, मात्र या तरुणीनं चक्क टॉयलेट पेपरवर राजीनामा लिहून दिलाय. मला स्वतःला अगदी टॉयलेट पेपरसारखं वागणूक देण्यात आलं. जेव्हा गरज पडली तेव्हा वापर केला आणि नंतर कोणताही विचार न करता फेकून दिलं. हे फक्त एक वाक्य नाही, तर एक कर्मचाऱ्यानं व्यक्त केलेली भावना आहे. सध्या एका टॉयलेट पेपरवर लिहिलेला राजीनामा सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. सिंगापूरमधील एका महिलेनं लिंक्ड इनवर एक राजीनामा शेअर केल्यानंतर तो व्हायरल झालाय. या कंपनीनं माझ्याशी कसं वागलं याचं प्रतीक म्हणून मी माझ्या राजीनाम्यासाठी या प्रकारचा कागद निवडलाय, असं ती सांगते. एंजेलानं आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की आपल्या कर्मचाऱ्यांशी इतके चांगले वागा की ते कधी कंपनी सोडतील तेव्हा ते नाराज नाही तर आभार मानतील. या राजीनाम्यानं ती पूर्णपणे हादरून गेली आहे. तिनं स्वतःला एक प्रश्न विचारला की माझी कंपनी एखाद्या व्यक्तीला फक्त त्याच्या कामाच्या स्वरूपातच ओळखते का? जर एखादी व्यक्ती कृतज्ञतेच्या भावनेनं नोकरी सोडत असेल तर त्या व्यक्तीची निष्ठा कमी झाली असं नाही, तर कंपनीच्या संस्कृतीमुळं, या गोष्टींमुळं ताकदच वाढते. कर्मचाऱ्यांचं कौतुक करून त्यांना आपल्या कंपनीत थांबवणं ही पद्धत योग्य नाही, तर त्या कर्मचाऱ्याला आपल्या कंपनीत माणूस म्हणून वागणूक मिळणं अत्यंत गरजेचं आहे. कौतुकाचे छोटे छोटे शब्द मोठे बदल करू शकतात, असंही ती म्हणाली.